Hello, good morning. तर आता आपण सुरुवात करूया स्वामींपासून आणि श्री स्वामी समर्थ. तर स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर इथे मी आंघोळ वगैरे करून देवपूजा केलेली आहे आणि तसेच आता इथे धूपदीप अगरबत्ती लावून घेते आहे. तर आज उपवास आहे आणि मनोभावे अशी छान पूजा केली. तर मी स्वामींची नित्यसेवा असं रोजची कालभैरव अष्टक बोलत असते. कधी वाटलं तर अकरा माळी जप करते आणि नाहीतर मग एक माळ जप करते, जसं वेळ असेल तसं. परंतु जे काही करते ते अगदी मनापासून करते आणि जेव्हा माझं मन अंतःकरण बोलेल तेव्हाच मी असं करत असते आणि आपण केलं पाहिजे. उगाचच आपण काय होतं, काही वेळेला आपल्या मनात भरपूर काही विचार चालू असतात किंवा कामाकडे लक्ष असतं आणि आपण देवापुढे माळ जपत असतो. तर कदापिही असं करायचं नाही आहे. जेव्हा तुम्हाला कधी वाटेल छान प्रसन्न मन तुमचं स्वतः म्हणेल तेव्हा तुम्ही अगदी त्याच्यामध्ये मग्न होऊन तुम्ही माळ जपायची आहे किंवा स्वामींची सेवा करायची आहे. तर असं आहे. तर इथे मी सगळं आवरून घेतलं, क्लीन वगैरे केलं. तर तुम्ही बघू शकताय सोफा वगैरे झाडलोट वगैरे सगळं क्लीन केलं, फरशा वगैरे क्लीन केल्या आणि मग मी देवपूजा करायला घेतले. तर असं आहे. आणि एवढं सगळं घर आवरल्यानंतरच आपल्याला फ्रेश वाटतं. जेव्हा आपण झाडलोट वगैरे घर क्लीन करतो तेव्हा आपल्याला अर्धं काम झाल्यासारखं वाटतं. तर इथे मी वाटाणा बटाट्याची भाजी केलेली आहे आणि वाटाणा बटाट्याची भाजी अगदी खूप छान अशी ग्रेव्ही बनवलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर याच्यासाठी मी फक्त कांदा, खोबरं, लसूण आणि थोडंसं आलं असं वाटण भाजून ग्राइंड करून तेलामध्ये परतून त्याच्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला वगैरे टाकला आणि भाजी फोडणीला दिली आणि कुकरला वाटाणे लावलेले. तर पटकन अगदी पाच ते सहा मिनटामध्ये भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर आता इथे मी मा बनवत आहे माझ्यासाठी खिचडी आणि मुलांनाही खिचडी आवडते. तर सो मी खिचडी बनवताना थोडे जास्त साबुदाणे भिजायला घालते, कारण मुलं पण मग आवडीने खातात. आणि आम्ही तर त्या जेव्हा लहान होतो तेव्हा खिचडीसाठी उपवास करायचा आणि त्यावेळी परिस्थिती अशी नव्हती की सर्वांनाच अशी पोटभर खिचडी, परंतु जी काही मिळायची ते आम्ही खूप समाधानी होतो त्यावेळेला. तर आई आमच्यासाठी अशी खिचडी बनवायची जेव्हा तिला उपवास असायचा तेव्हा, आणि सगळ्यांना एक एक घास द्यायची. पण तो एक एक घास एवढा पोट भरून जायचं ना की असं आनंदाने आम्ही खायचं. आणि आता मनसोक्त मिळते तर आता मुलं पण खायला नको म्हणतात, परंतु त्यांना आवडते. मग मी थोडे साबुदाणे जास्तच भिजायला घालते आणि आता मी गरम गरम इथे खिचडी बनवते. खिचडी गरम गरमच छान वाटते खायला, नाहीतर मग थंड झाले की जात पण नाही आणि ॲसिडिटी पण होते. तर मी उपवास असला की थोडेसे साबुदाणे भिजायला घालते.
आणि गरम गरम अशी करून खाते. आणि जर मुलांना खायची असेल तर मग जास्त घालते, परंतु प्रत्येक वेळेला घालतच असते, कारण मला माहिती आहे मुलं आवडीने खातातच आणि नाहीतर मग त्यांना डब्याला वाटलं तर डब्यालाही घेऊन जातात. तर ते आणि उपवासाचं मीठ वगैरे सगळं वेगळंच ठेवते, कूट वगैरे जाडसर असा करून खिचडीला थोडं जाडसर कूट टाकला की छान वाटते. तशी मी खिचडीची रेसिपी तुम्हाला या अगोदरही दाखवली आणि आषाढी ब्लॉगमध्येही मी सांगितलेलं आहे की मोकळी खिचडी कशा पद्धतीने करायची. प्रत्येकाची पद्धत किंवा प्रत्येकाच्या घरातलं रुटीन हे वेगवेगळं असतं, त्यामुळं मी शेअर करण्याचं कारण हे की वेगवेगळं असं शेअर करत असते, म्हणजे काही त्यामध्ये आपल्याला जर चांगलं वाटलं तर आपण ते घेण्याचा प्रयत्न करतो. तर या पाठीमागे हेच कारण आहे. तर असो, तर आता इथे खिचडी मी एकदम बारीक गॅस करून ठेवला आहे, तोपर्यंत किचनवरचं सगळं आवरून घेते साईड बाय साईड. मग आपण जर असं किचनवरचं साईड बाय साईड पसारा आवरून घेतला ना की पसारा पण जास्त होत नाही आणि आपल्याला कामं पण सुचतात आणि असं विचित्र पण दिसत नाही. त्यामुळे कसं होतं की आपण कांदा किंवा कोथिंबीर काही ना काही कापून घेतलं की लगेच आपण छोट्या मोठ्या गोष्टी क्लीन केल्या ना की होऊन जातात. तर इथे बघा चटका बसला मला झाकणाचा, कारण झाकण खूप तापलेलं होतं कढईवर ठेवलेलं. तर असं खूप वेळा होतं, कधी कधी कापताना कांदा वगैरे कापतानासुद्धा बोटाला कापतं किंवा चटका वगैरे बसतो, परंतु आता ह्या गोष्टींची सवय झालेली आहे. तर आता इथे खिचडी मी हलवून घेते अधूनमधून, म्हणजे छान अशी मोकळी आणि फुलते. तर अजून आणि पाऊस तर आज सकाळपासून चाललेला आहे, पावसाचं तर विचारूच नका. तब्बल दोन ते तीन दिवस सारखा पाऊस चालला आहे. मुलांचे कपडे, युनिफॉर्म काही वॉश केलं की लवकर सुकत नाही, असं खिडक्यांमध्ये कपडे टाकावे लागतात आणि खूपच पाऊस येतो. तर आता इथे तुम्ही बघू शकताय बघा, हे रोजचं मला टी व्हीला याला त्याला फडका मारावा लागतं, हे फर्निचर रोजचं पुसावं लागतं आणि पुसल्याशिवाय आपल्याला चैन देत नाही असं आहे. तर सगळं आवरून घेतलं देवपूजा. देवघराचा एक दरवाजा लावूनच ठेवत असते, कधी कधी हवेने दिवा जातो किंवा दरवाजासमोरच मंदिर असल्यामुळे एक दरवाजा मी लावून ठेवत असते आणि एक ओपन ठेवते. तर इथे अशा पद्धतीने आहे आणि सगळं आवरून झालेलं आहे. तर मुलांना नाश्ता वगैरे दिला आहे. तर इथे पण सासूबाईंनी नाश्ता वगैरे करून इथे झोपलेल्या आहेत. तर त्यांचंही असं दिवसभरच असतं, खाल्लं की झोपतात आणि असं जाऊ द्या. तर इथे सगळं माझं क्लीन करून वगैरे झालेलं आहे आणि आता कपडे वगैरे वॉश करून घेतले. तर पाऊस खूप आहे आणि गॅलरीमध्ये कपड्यांची सोय नाही आहे टाकण्याची, तर त्यामुळे आता इथे मी पूर्ण कडक असे पिळून पाणी निथळूनच मग मी इथे खिडकीमध्ये टाकते. हवेने दोन दिवसामध्ये सुकून जातात. तर असं छोट्या पॅन्टीवरती टाकते आणि खालच्या ग्रिलवर असे मोठे कपडे वगैरे टाकते, म्हणजे अंधार पण पडत नाही आणि सुकून जातात हवेने.
तर असं आहे. तर हे सारखं दिवसभर हीच कामं चालू आहेत आणि कपडे पण खूप असतात धुवायला. तर माझ्याकडे मशीन नाही आहे, परंतु मी हातानेच वॉश करते आणि असं कडक पिळून असे खिडक्यांमध्ये मी टाकते. दोन्ही खिडक्यांमध्ये, दोन्ही बेडरूमच्या दोन्ही खिडक्यांमध्ये टाकले की सुकून जातात. तर असं आहे. आणि घरामध्ये असं रशी बांधण्यासारखं असं काहीच नाही आहे, त्यामुळे इथे रशीही बांधू शकत नाही फ्लॅटमध्ये मी. तर बाथरूममध्ये आहेत, तिथेही हवेने काही टा सुकतात, मग तिथेही काही टाकलेली आहेत मोठी कपडे. आणि आता इथे छोटे कपडे विंडोमध्ये टाकून असे सुकवते. तर असं हे आहे. तर मुलं आता स्कूलला गेलेले आहेत आणि मी आता सगळे कपडे वगैरे वॉश करून घेतले, बाथरूम टॉयलेट धुवून घेतलेले. फरशी आता एक दिवसाआडच पुसते, कारण थंड वातावरण आहे आणि एवढी आत्ता आजकाल असं म्हणजे पुस रोज पुसण्यासारखं असं मुलंही आता मोठी झालेली आहेत, त्यामुळे ते डायनिंग टेबलवरच नाश्ता वगैरे करतात, त्यामुळे एवढी काही खराब होत नाही आहे. आणि बाकीची पण खूप कामं असतात, त्यामुळे मग असं साईड बाय साईड मी करत असते. तर तिकडच्या विंडोमध्ये काही टाकली, आता इकडच्या मास्टर बेडरूमच्या विंडोमध्ये काही कपडे टाकते, टॉवेल वगैरे असं खालच्या साईडला टाकते, म्हणजे ते सुकून जातात दिवसभरामध्ये. आणि हवा खूप असते, खूप हवा येते आणि पाऊस तर एवढा सकाळपासून चालू आहे ना की थंड वातावरण झालेलं आहे. असं चांगलं आहे, पाऊस चांगला पडतो आहे. आणि मग कामं उरकल्यानंतर मग रील्स वगैरे पण बनवायचे असतात, तर एक दोन रील्स टाकत असते. इन्स्टालाही तुम्ही फॉलो करू शकता. तर इन्स्टालाही तुमचा मला चांगला सपोर्ट आहे, त्यामुळे त्यामुळे कामावरून मग मी एक दोन रील्स रोजच्या डेली अपडेट अशा मी टाकतच असते आणि तो प्रयत्नच करते, कारण एक आवड असते आणि आपल्याला असं वाटतं ना की अरे चला छान वाटतं तेवढंच ब बनवून माइंड फ्रेश होतं, स्वतःला फ्रेश वाटतं, कुठेतरी आपण स्वतः बिझी राहतो अशा पद्धतीने. तर आता इथे सगळी कामं आवरून झाले, कपडे वगैरे वॉश केले, कपड्यांचं सगळं जिथल्या तिथे टाकून घेतले कपडे, आता दिवसभर सुकतील. आणि आता इथे मी बॉटल घासत आहे. तर बॉटल पण क्लीन कराव्या लागतात. तर मोस्टली स्टीलच्याच बॉटल आहेत, परंतु इथे ज्या काही आहे दोन तीन प्लास्टिकच्या बॉटल, तर मग त्यांचं कसं होतं की पाणी आपण भरून ठेवलं तर असं आतमध्ये वास येतो. मग त्या बॉटल आपण अशा आठवड्यातून एकदा दोनदा क्लीन केल्याच पाहिजे, कारण लहान मुलं पाणी पित असतात, आपणही पितो. त्यामुळे मग मी इथे पूर्ण आतमध्ये डिशवॉशर क्लीनर मी त्याच्यात टाकून असं पूर्ण विसळून आतमध्ये ब्र स्क्रबरने पूर्ण घासून घेते. ब्रश आहे, परंतु ब्रशने काय होतं, पूर्ण जे खाली तळाला असतं ना तर ते ब्रशने प्रॉपर घासता येत नाही. मग मी काय करते, स्क्रबर आतमध्ये टाकते आणि असं ज्या त्याच्यामध्ये काहीतरी मोठं असं चमचा वगैरे किंवा लाटणं, तर इथे लाटणं घेतलं, लाटणाच्या साह्याने मी असं ते स्क्रबर आतमध्ये फिरवते, म्हणजे जे तळाला काही क्षारचं हे साठलेलं असतं ना तर ते क्लीन होतं.
तर असं मुलं गेल्यानंतर काही ना काही माझी कामं असतात. कुठे क्लीन करायचं, विंडो पुसायच्या, फर्निचर पुसायचं, कुठे छोटी मोठी भाज्या क्लीन करायच्या किंवा काही कूट वगैरे भाजीला नसेल तर शेंगदाणे वगैरे भाजून असं कूट वगैरे करून ठेवायचा, प्रेस करायचे कपडे, वॉलड्रॉप, हे सगळ्या गोष्टी होममेकर म्हटलं की घरामध्ये काही ना काही चालूच राहतं. जे काही आपल्याला डोळ्यांना दिसेल ते आपण करतच असतो. तर अशा पद्धतीने तर ते आता मी ते असं काय होतं की बॉटल भरून ठेवलं ना की ते पाण्यात एक एकतर इथे खूप क्षार आहेत आणि त्यामुळे मग असं बॉटल असं आतमध्ये वास वगैरे येत असतो बघा तुम्ही, ते येतो की नाही, मी सारखं क्लीन करत असते. नेहमी असं स्वच्छ किंवा मग क्लीन ठेवायची सवय असल्यामुळे मग ते असं प्रॉपर आपल्या डोळ्यांना चांगलं दिसत नाही तोपर्यंत मी असं करत असते. आणि मुळात असं तो स्वभावच असतो आपला. तर किचन वगैरे भांडी वगैरे तुम्ही बघू शकताय सगळं क्लीन झालेलं आहे. आणि आता इथे आवरून मग मी रील्स बनवायला घेतले. तर मी इथे आता वेगवेगळ्या प्रकारच्या एक दोन रील्स बनवते. रील्स बनवणं पण काही सोपं नाही आहे, त्यासाठी बॅकग्राऊंड, त्यासाठी प्रॉपर आवरायचं असतं. पुन्हा एक रील्स तीन ते चार वेळा बनवायची, नंतर मग ती व्यवस्थित वाटल्यानंतर त्याचा व्हाईस किंवा आपले जे लिप्स मिसमॅच होत आहेत की नाही ते व्यवस्थित बघूनच मग आपल्याला ते अपलोड करायचे असते. तर अशा पद्धतीने मी रील्स अपलोड करते. तर इथे मी दोन तीन फोटोशूट केलेले आहेत, तर साडी वेअर करूनसुद्धा अशा पद्धतीने करते. तर पाऊस तुम्ही बघू शकताय, दिवसभर पाऊस चाललेला आहे बघा आणि खूप धोधो पाऊस चालू आहे, परंतु बाहेर पण पडायची हे नाही आहे. आणि इतका पाऊस पडतोय ना की बाहेर तर खूप जाम. सर तर सांगतात एवढं बाहेर ट्रॅफिक असतं रोडला, पाणी पण साठलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने गॅलरीत पूर्ण पाणी.
तर इथे मुलं आलेली आहेत स्कूलमधून आणि सरांनी त्यांच्यासाठी पिझ्झा आणलेला आहे. तर कधी कधी मुलांनाही असं छान बाहेरचं खावंसं वाटतं, त्यामुळे मग सर असं काही ना काही घेऊन येतात आणि त्यांनी पिझ्झा वगैरे खाल्ला आहे. तर मी फक्त टेस्ट केलं, कारण मी बाहेरचं जास्त काही असं खात नाही आहे. तर माझा फक्त वडापाव फेवरेट आहे आणि वडापाव मला खूप आवडतो. तर याच्या व्यतिरिक्त मी फारसं मला काही खायला अशी इच्छा होत नाही आणि व्यायाम पण करते आहे. तर आता इथे संध्याकाळ झाली आहे, जेवण वगैरे बनवायची तयारी करायची आहे. तर चहा वगैरे झाला आहे आणि जो काही वेळ होता तर मी म्हटलं की चला व्यायाम करावं, कारण सकाळी जमलं नाही आज करायला, त्यामुळे संध्याकाळी करते आणि कुर्तीमध्येच करते, कारण कम्फर्ट आहे आणि घरामध्ये असं आपल्याला कम्फर्ट म्हणजे जे तुम्हाला कपडे कम्फर्ट वाटेल त्या कपड्यांमध्ये तुम्ही व्यायाम करू शकता. तर इथे थोडी सैलच आहे ही कुर्ती, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आताच व्यायाम करायला घेतला, कारण परत परत चेंज होणं, चेंज करणं आणि एक अर्धा तास असं वाटतं थोडंफार व्यायाम केला तरी तेवढंच फ्रेश वाटतं, कारण सकाळी मी केला नव्हता त्यामुळे संध्याकाळी आता इथे करत आहे आणि छान वाटतं, तेवढंच फ्रेश वाटतं. तर हे असं मेडिटेशन किंवा असं आपण डबल चिन सुद्धा आपली रिड्यूस होते. तर असे हे वेगवेगळे प्रकार आहेत व्यायामाचे, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, तर माझी डबल चिन बऱ्यापैकी रिड्यूस झालेली आहे आणि मला खूप सारा फायदा होतो आहे, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि काय होतं की आपण सकाळी अर्धा तास किंवा संध्याकाळी जरी आपण पंधरा वीस मिनटं केलं मेडिटेशन, तेवढंच आपल्याला छान फ्रेश वाटतं, आपली हेल्थ छान राहते आणि हेल्थ असेल तर आपण फ्रेश राहतो. तर नेहमी आपलं मन फ्रेश ठेवायचं, नेहमी आपलं जे मन सांगेल ते आपण केलं पाहिजे आणि केलं पाहिजे आपण स्वतः असं. तर इथे हे आर्म्सचे असे व्यायाम आहेत, कारण काय होतं बऱ्याच वेळा आपण खाली असं झोपून काम वगैरे करत असतो. तर मी दिवसभरात कसं असं व्हिडिओ एडिटिंग किंवा घरातले कामं, मग माझी शोल्डर अशी संध्याकाळपर्यंत अशी जाम भरून जाते आणि शोल्डर पाठीचा भाग असा पेन करायला लागतो. त्यामुळे मग हे जे असं स्ट्रेचिंग व्यायामाचे प्रकार जे केले ना, तर मग आपल्या ब्रेस्टला साईड फॅट्स, आपले जे आर्म्स, पुन्हा आपलं जे माने मानेला बघा शोल्डरला आपले भरते, तर ते असं मोकळे हाडं होतात आणि छान फ्रेश वाटतं. तर अशा पद्धतीने हे जे मी छोटे मोठे व्यायामाचे प्रकार आहेत ते मी करते. तर तसे व्यायामाचे प्रकार खूप सारे आहेत. संध्याकाळचे असे मी लाईटली करते, शक्यतो मेडिटेशन जास्त करते आणि सकाळीसुद्धा पहाटे पहाटे असं एकदम फ्रेश वातावरण असतं, फ्रेश हवा असते, त्या त्या वातावरणात जर तुम्ही मेडिटेशन केलं तर खरंच आपल्या आजूबाजूला कितीही निगेटिव्हिटी असले, कितीही निगेटिव्ह लोकं असले तरी त्याचा काही आपल्यावर परिणाम होत नाही. त्यामुळे हे जे आपण स्वतःच्या मनानेच आपण सकाळचे सकाळी फ्रेश असं केलं पाहिजे. तर आता इथे मी ओंकार मेडिटेशन असं श्वास आतमध्ये घेऊन श्वास बाहेर सोडायचा असं जरी केलं तरी आपल्या फुफ्फुसाला किंवा आपल्या हृदयाला खूप सारा त्याचा फायदा होतो आणि फ्रेश वाटतं आतून आपल्याला.
तर अशा पद्धतीने एक पाच ते दहा मिनटं असं मेडिटेशन करायचं किंवा देवपूजा करत असाल तर तुम्ही असं स्वामींचा जप वगैरे तुम्ही एक दहा मिनटं पाच मिनटं असं मनातल्या मनात करू शकता. तर याने काय होतं की आपलं मन फ्रेश होतं, आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो, आजूबाजूला आपल्या छान असं वातावरण पॉझिटिव्ह क्रिएट होतं. त्यामुळे आपण नेहमी असं स्वतःला गुंतून ठेवलं ना तर आपल्या मनात असे निगेटिव्ह विचार वगैरे येत नाही. त्यामुळे नेहमी असं आपण स्वतः फ्रेश, घरामध्ये जेवढं आपल्याला छान फ्रेश वातावरण ठेवता येईल तेवढं आपण ठेवायचं. आणि आता कसं वातावरण पण बरोबर नाही आहे सध्या, पाऊस एवढा पडतो आहे, व्हायरल होतं, मग कधी कधी विकनेस जाणवतो, मूड नसतो काम करायला किंवा आपल्याला फ्रेश जाणवत नाही. त्यामुळे आपणच स्वतःला असं उठून आपण स्वतःलाच फ्रेश ठेवलं पाहिजे. तर असे हे मी छोटे मोठे व्यायामाचे प्रकार तुमच्यासोबत शेअर करत आहे. मेडिटेशन वगैरे झालं, जसं जमेल तसं मी संध्याकाळचं करते. तर आता थंड पण वातावरण आहे, त्यामुळे मग मी इथे बेडवरच बसून असे जे व्यायामाचे प्रकार रेग्युलर आहेत ते मी करते. तर माझा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.